कवितेचं नाव आहे आनंदघन. जन्म झाला, रडलो बिडलो, थकून गेलो पार. जन्म झाला, रडलो बिडलो, थकून गेलो पार. तेव्हाच वाटलं आपण इकडं उगाच आलो यार. हातपाय झाडून झाले पाच पन्नास वेळा, हातपाय झाडून झाले पाच पन्नास वेळा. ठणकत होती मोह माया, नीज नव्हती डोळा. त्याच वेळी कुठून तरी कानी आले सूर, त्याच वेळी कुठून तरी कानी आले सूर, आणि लक्ष योनी प्रवासाचा क्षीण झाला दूर. नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे, अंतरीचा गलबला बघ बंद झाला रे. त्या क्षणापासून अगदी आत्ताचा हा क्षण मनावरती बरसत असतो आनंदाचा घन. आनंदाचा घन त्याची अमृताची वाणी, आनंदाचा घन त्याची अमृताची वाणी, सुख दुःख सोहळ्याची साक्षीदार गाणी. एक आवाज ज्याने केल्या सौम्य साऱ्या झळा, एक आवाज ज्याने केल्या सौम्य साऱ्या झळा, गळ्यासवे फुलविला पामरांचा मळा. कोण जाणे कधी काळी पुण्य केलं किती, कोण जाणे कधी काळी पुण्य केलं किती, डोळ्यां देखत प्रकटली साक्षात सरस्वती. जगण्याच्याही पल्याड जिने नेले माझे जिणे, जगण्याच्याही पल्याड जिने नेले माझे जिणे, पहिलं तिरी उतरेन तेव्हा भेटो तिचे गाणे. ब्रह्मांडात घुमतो म्हणे आता शुभ्र स्वर, ब्रह्मांडात घुमतो म्हणे आता शुभ्र स्वर, तोच स्वर ज्याचं नाव लता मंगेशकर, तोच स्वर ज्याचं नाव लता मंगेशकर.